सुटला या मैदानातला सेमी फायनल नऊ सुटला, नऊ मध्ये एक गाडी बाद झाली. सात गाड्या पळतायत आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी, कोण होतोय क्वार्टर फायनलचा मानकरी? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत. लढत नाही, निर्विवाद वर्चस्व.
चला स्टेजवरील गर्दी कमी करा. सर्वांना विनंती, स्टेजवरील गर्दी कमी करा. सर्वांनी खाली जायचंय. हा,
गुंडा
गुंडाभाऊ पवार नांदवळकर आपण या ठिकाणी यायचंय.
चला स्टेजवरनं खाली उतरा भावांनो, कृपया स्टेजवरनं खाली.
सेमी फायनल आठ मध्ये सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. रोहन सेठ निकम, सागर शेठ कोळी मुंबई यांचा धक्कन सेठ पाल आणि त्याच्याबरोबर तुषार सेठ दडास, विशाल सेठ माने पिरवळे यांचा येडा राघव पळाला. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र सेमी क्रमांक आठ मध्ये.
घ्या पंच निकाल घ्या सेमी नऊचा.
गुंडाभाऊ सेमी फायनल पाच मधलं ऑब्जेक्शन आहे, आपण इथे या.